आपण आलो आहोत मारकडवाडी या गावात. उद्या या ठिकाणी दोन सभा होत आहेत. भाजपाच्या वतीने गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत घेत आहेत, तर काँग्रेसचे नाना पटोले या गावाला भेट देण्यासाठी येत आहेत. आपल्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या उद्या गावात नेमकं काय काय घडणार आहे. काय गावात दोन सभा होत आहेत, काय गावकऱ्यांची प्रतिक्रिया आहे?
आता गावात जे पडळकर साहेब येणार आहेत, खोत साहेब येणार आहेत, यांचं नेमके काय सभा आहे म्हणजे गावाला भेट द्यायला येणार आहेत का त्यांचा भाजपचा काय कार्यक्रम आहे हेच आम्हाला गावकऱ्यांना कळलं नाही. कारण हे मंडप हे दिलं आहे सगळं, झेंडं बिंड लावले ते, पण नेमकं ह्यांची सभा कशासाठी आहे काय ही तर आम्हाला गावकऱ्यांनी तर माहीतच नाही. म्हणजे कशासाठी सभा आहे, मेळावा आहे, आमदारकीचं इलेक्शन लागले का पंचायत समितीची तयारी चालू आहे, हे गावकऱ्यांना काहीच माहीत नाही आम्हाला.
मग गावकऱ्यांचा सहभाग नाही का ह्या सभेत?
आता गावकऱ्यांचा सहभागाला गावकऱ्यांनाच माहीत नाही हे काय चाललंय ती. गावकऱ्यांची जी अडचण आहे तो मुद्दा बाजूलाच आहे, हा मुद्दा वेगळा आहे ना. गावकऱ्यांची काय अडचण आहे की मतदान कमी झालं, मतदान बॅलेटवर पेपरवर घ्या, गावकऱ्यांवर दडपशाही आणली, पोलीस स्टेशन सगळ्याची गोष्टी गुन्हे दाखल झाले, ही गावकऱ्यांची अडचण ही आहे. मग हे कशासाठी झालं, का झालं हे विचारायला पडळकर साहेब आमच्या समाजाचे आहेत, त्यांनी हे विचारायसाठी यायला पाहिजे होतं. हे मेळावा मी नेमकं मेळावा कशाचा आहे, गावकऱ्यांना विचारायसाठी आहे का पुढची तयारी पंचायत समिती जिल्हा परिषदची आहे, गावकऱ्यांना अद्याप काहीच माहीत नाही. आता हे उद्याच लक्ष देईल गावकऱ्यांचे की बाबा कार्यक्रम कशाचा आहे ती.
तुम्ही म्हणताय समाजाचे आहेत पडळकर, मग आपल्या समाजातील काय नेत्यांनी त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला नाही का? काय त्यांच्याशी नेमकं कशासाठी येत आहे तुम्ही, काय तुमची भूमिका आहे?
आता कसं होतंय, आता माझी आणि त्यांची बी चांगली ओळख आहे, पण त्यांच्यासंग चर्चा करण्याजोगी परिस्थिती राहिली नाही. त्यांना जी काय पक्ष जी काय त्यांना सांगल ते करावं लागेल, त्यांना मंत्रिपद मिळणार आहे आता पुढं, त्यामुळे ते पक्षाचं काम 24 तास पक्षाचं काम करतात, त्यामुळे त्यांना समाज ही काय गोष्टीचं घेणं देणं नाही. त्यांना जे पक्ष आदेश देईल तोच ते पाळणार. ते थोडे समाजाची व्यथा मांडण्याजोगी परिस्थिती आता राहिली नाही त्यांची. ते एका पक्षाचे नेते झालेत, त्याच्यामुळं ते पक्षाचंच काम करणार, समाजाचं काम करू शकत नाहीत ते.
तर सोशल मीडियावर असा मेसेज फिरतोय की मोहिते पाटलांच्या फेक नेरेटिव्ह विरोधात ही सभा आहे, तर त्याविषयी काय सांगता?
आता मोहिते पाटील अकलूजचे आहेत, ही सभा कुठं अकलूजला घ्यायला पाहिजे होती आणि तिथं मोहिते पाटलाला काय बोलायचं ते बोलायला पाहिजे होतं. इथं गावा संकट गावावाले, अडचण गावाची आहे, हे सगळं जे मुद्दा आहे ते गावाचा मुद्दा आहे आणि गावात मुद्दा आहे तर त्याच्यासाठी पवारसाहेब भेट द्यायला तर त्यांच्या पक्षाचं कुठं चिन्ह नव्हतं, कुठं त्यांनी सत्कार स्वीकारला नाही, कारण गाव अडचणीत आले, 89 जणांवर गुन्हे दाखल झाले ते ह्या निमित्तानं ते विचारपूस करण्यासाठी आलं. मग तसंच पडळकर साहेबांनी, खोत साहेबांनी गावाला काय झाले बाबा, काय परिस्थिती काय आहे तिथली, त्या त्या गावकऱ्यांना भेटून त्यांना विचारू, त्यासाठी त्यांनी यायला पाहिजे होतं. पण इथला माहोल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत आहे का बाबा ही विचारायसाठी येणार आहेत, एवढ्या मोठ्या खुर्च्या आणल्यात, ह्या खुर्च्या आणल्यात, एवढं मोठं बॅनरबाजी होणार आहे आता इथं, एवढं मोठं झेंडा आताच लावायला चालू केलं. म्हणजे हे एक पक्षाचा कार्यक्रम आहे, कुठला तरी पक्षाचा मेळावा आहे किंवा पक्षाची पंचायत समिती जिल्हा परिषदची तयारी आहे. ह्याच्या पलीकडं दुसरं गावकऱ्यांना तर दुसरं.
गावात पडळकर साहेब येत आहेत, खोत साहेब येत आहेत, तर त्याविषयी तुमचं सांगा मत काय,
हो, माझं काय नाही मत पडळकर साहेबाकडं, म्हणजे त्यांना भाजपला पण मत दिलेलं आहे. आपला इथला आमदार पडला, ते निवडून आले, ते इथं आपलं सभा सांगाय आलेत, त्यांना माझं अनुमत आहे ना.
कसं स्वागत करणार आहे, कोण कोण येणार आहे, काय भूमिका असणार आहे त्यांची?
आता बाकीचं एवढं काय माहीत नाही, पण ते येणार, ते सांगणार आपल्याला असं करा तसं करा, आपण आपलं कार्य करू, आपला जरी आमदार पडला तरी पुढचं काय काम करू आम्ही, असं तसं गावाचा विकास करू, असे काय बोलतील ती, म्हणजे सांगता येईल सभेत. आता मला तर तसं सांगता येतं, ते काय म्हणणार.
पण ते
फेर मतदान घ्यायचा विषय नाही आणि फेर मतदान होत नाही. कशामुळे होत नाही? सरकार व्हायचं स्थापन झालं आहे, फेर मतदान इथं अख्ख्या गावावर चालतंय का? गाव तर एक तर दोन पार्टीचं आहे काय, त्याच्यामुळे विषय नाही. काय कमळाला आहे ते, काय तुतारीला आहे ते, तो विषय नाही. गाव निम निम झालं आहे, इथं काही एक गाव नाही.
म्हणजे रामभाऊला जे लीड दिले ती खरं लीड आहे असं म्हणायचं का?
ते खरं लीड आहे, ह्याच्यात काहीही चूक नाही. म्हणजे कशी चूक नाही, ही काय म्हणतात मशनीचा घोटाळा कुठला असला घोटाळा बिटाळा काहीही नाही. आणि तुम्हाला शिक्क्यावर जर मतदान घ्यायचं असलं तरी आमची तयारी आहे, फक्त रामभाऊनी राजीनामा द्यावा, हे आपलं जानकरनी राजीनामा द्यावा, आम्ही शिक्क्यावर मतदान टाकाय तयार आहे गाव.
असं सगळं.
छाती ठोकपणे आम्ही सांगतो.
पण ही गावकरी जी सगळे उठाव केलाय गावकऱ्यांनी गेल्या काही दिवसापासून की आमचं मतदान जानकरांना झालं नाही किंवा EVM मध्ये घोळ झालाय, ही ह्याबद्दल काय काय?
हां, ही चुकीचे वातावरण आहे.
बर,
ही काय सुद्धा नाही केलंही मतदान माणसाने कमळाव केलंय, लाडक्या बहिणीने केलंय, बाकीच्याला ज्याला काय शेतकऱ्याला पैसे मिळाले तर गोरगरिबाला त्यांनी ही मतदान केलेलं आहे. इथं काय पार्टी कोणी धरली नाही, काय नाही.
म्हणजे आतापर्यंत ती एक इतिहास मानतात की आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या तेवढ्या निवडणुका जानकरांना ह्या गावानं लीड दिले, मग ह्याच वेळेस असं कसं काय झालं, ह्यामुळे शंका उपस्थित होते.
हो, दिलं की ते उपस्थित शंका झाली कशी माहिती आहे का, जानकर पहिलं भाजपला होतं, मग आम्ही पहिल्यापासून भाजपचं कार्य करतो.
बर, नाही राष्ट्रवादीत बी होतं की जानकर?
हां, नाही ना, पुन्हा गेलं,
बर, हां,
ते काय ते फिर ह्याच्यावर असतो ते
पुन्हा गेल्यामुळं मतदान कमी पडलं.
बोकडगत फिरते जायचं.
ए थांब, पुन्हा गेल्यामुळं मतदान पडलं, मग आम्ही भाजपलाच मतदान करणार ना.
बर, पण त्यांनी जेवढ्या निवडणुका लढवल्या, भले भाजपकडनं असू द्या राष्ट्रवादीकडनं असू द्या, तिथं त्यावेळेस त्यांना लीड मिळलं जानकरांना, ह्या वेळेसच कमी झालं त्याच्यामुळे.
हां हां, ह्या वेळी लीड कमी व्हायचे एक कारण आहे, लाडक्या बहिणीमुळं काय गेली असतेली, काय लोकांना शेतकऱ्याला पैसे मिळाले असतील, ते शेतकरी काय गेले असतेली, असा विरोध होऊन जानकरला जास्त मतं पडली.
बर बर,
जानकरला मतं कमी पडायची काय कारण नाही, एकच कारण आहे, फक्त लाडक्या बहिणीने दिली, ज्या शेतकऱ्याला गोरगरिबाला पैसे मिळलं त्यांनी ती मतदान दिल्यामुळं त्यांना मतं कमी पडली.
पण लाडक्या बहिणी कालच्या पवार साहेबाच्या सभेत बी होत्या की त्यांनी उघडपणे पवार साहेबाबद्दल,
ते कुठल्या बाहेर गावावरून आल्या होत्या, गावातल्या कुठं बहिणी त्या उद्या बघा की बहिणी इथं काय किती आहे ती, उद्याच्याला बघा ना बहिणी, बहिणी खऱ्या बहिणी इथं येणार आहे त्या उद्या.
फक्त काय करा, आधार कार्ड बघा, ती आता उद्या येणार आहे माणसं.
उद्या हा
हा, उद्या येणाऱ्या माणसाचे आधार कार्ड पहा
आधार कार्ड बघा.
हा
हा, आणि
आणि
आम्ही एका
मग कसं
आमचा लढा फक्त
साईडला माणसं, एका
आहे ती बघा.
EVMच्या विरोधात आहे.
साईडला माणसं आपण बसवायची.
आमचा लढा EVMच्या विरोधात आहे.
आधार कार्ड बघा ना, कोण येणार आहे कसं येणार आहे बघा.
आम्हाला जानकर बी तेवढेच, राम सातपुते बी तेवढेच, फक्त आमचा शेवटपर्यंत लढा EVMसाठी आहे.
हा,
हा
ह्यांना काय अडचण आहे?
फक्त आधार कार्ड बघा तुम्ही.
बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला काय होते?
बिहारमध्ये सध्या चालूच आहे ना
2000 पोलीस घेऊन आलती इथं, काय गरज होती?
EVMचा घोटाळा बिहारमध्ये झालेलाच आहे ना पहिला.
आमच्या गावाचा प्रश्न होता तो.
मग उद्याच्या सभेला तुमचं
ही प्रशासन कुणाचं आहे? आज सत्ता कुणाची आहे?
खास.
प्रशासन कुणाच्या हाती आहे? त्यांनी काय एवढी 2000 पोलीस पाठवली गावात?
हा,
काय संबंध काय होता त्यांचा?
आणि तुम्ही फक्त आधार कार्ड बघा उद्या त्याला कोण बाया कोण काढणार आहे त्यांची
असा एखादं भांडण झालं तर पाठवतील का तेवढे पोलीस?
नाही, त्यांचा मतदान प्रक्रियेला विरोध होता म्हणून पोलीस पाठवले.
आधार कार्ड तेवढी म्हणा बघा.
मतदान प्रक्रियेला आता हे विरोधक म्हणते ते ना की जानकरांना राजीनामा द्यावा.
आमची मागणी आमच्या गावाचा ठराव होता ना त्यासाठी.
घरादार माणसं होती हो.
जानकर राजीनामा देतील, पण उद्या राम सातपुतेनं निवडणूक आयोगाकडून पत्र घ्यायचं की बॅलेट पेपरवर मतदान करायचं.
हा, मतदानच झालं पाहिजे.
आमची तयारी आहे जानकर साहेबाला राजीनामा द्यायला होता.
हा, राजीनामा द्यायला होतो.
आमची तयारी आहे, मग मत टाकायची मारकडवाडी पुरतं बरं का,
हा हो,
हा, मार्कवाड नाही, समजाच होऊ द्या,
देशाचा भाग घ्यायचा नाही.
खरंय खरंय
समजाच होऊ द्या, समजाच होऊ द्या.
आणि तू मी करा की तू बरा
खरंय खरंय.
हा, समजाच होऊ द्या.
की पैसे तिथून करा.
मग उद्या
हा, समजाच होऊ द्या.
हा
जी सभा होणार आहे पडळकर साहेब खोत साहेबांची, त्याला तुमच्या गावकऱ्यांचा विरोध असणार आहे का?
खोत साहेबांना आम्ही वर्गण देऊन ज्यावेळेस इथं उभं विजय मोहिते पाटलांपाशी उभा राहिला का नाही विरुद्ध
विरोध आम्ही पडळकर साहेबांना धनगर नेता म्हणून त्यांचा मान करू आम्ही, पण ते जर आमच्या गावाच्या विरोधात काय किंवा हे जर हाणून पाडण्यासाठी येत असतील त्यांना 100% विरोध राहणार, 100% राहणार.
विरोध आहे आमचा, 100% विरोध आहे.
कशाला विरोध आहे?
कशामुळं हे असं
EVM विरोधात
EVM
गावाला जर
बोलल्यानंतर
विरोधात जर त्यांनी समजा विरोध करायला आले असले आणि हे खेळ हाणून पाडण्यासाठी आले असले तर 100% विरोध राहणार.
विरोध करत असलं तर विरोध आहे धनगर समाजाला. हा, 100% विरोध आहे आमचा, 100%. हे आम्ही कोयता ऊस तोडणारी माणसं आहे बा, ऊस तोडणारी माणसं आहे बा.
बिहारमध्ये ज्यावेळेस निवडणुका
आम्हाला
ही ऊस तोडणारी माणसं आहे.
गोरगरीब जनता इथं आलेली आहे आणि त्यांचं आक्रोश आहे, जनतेचा आक्रोश आहे एक प्रकारे.
उत्तम जानकर एक नंबर माणूस आहे,
आम्हाला प्रशासनाला विरोध
एक नंबर माणूस आहे.
आणि
ही जी बळ म्हणते ती, बळ म्हणते ती हो, ही त्यांनी दुरली गांठोली आमक केलं, काही सुद्धा यात
करायचा नाही किंवा काय नाही, आम्हाला लोकशाही वाचवायची
सभासदांचं सगळं पैसे माघारी दिलेत, सेटलमेंट केली, टोटल माघारी दिलेले आहेत पैसे.
काही सुद्धा नाही. सगळ्याच पैसे माघारी दिले ते. उत्तम जानकरावर अन्याय करणं ही गाव 4 लोक आहेत हो, ही 4 लोक आहेत, लय नाही.
आणि आमचा विकास मोहिते पाटलांनी केलेला आहे आजपर्यंत. हे सगळं तालुका जिल्हा जे चालतंय आमच्या मोहिते पाटलामुळे चालतंय.
बांधकाम मंत्री असताना किंवा ज्यावेळेस आजपर्यंत सत्ताधारी ते होते ना,
विजयदादाला देव मानतात आमच्यात, विजयदादाला देव मानतात.
हा.
ते बाकीचं पक्षाचंही आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि त्यांनी केलंय पण तेवढं.
तालुक्यात 6 सीट निवडून आले ते विजयदादांची.
ह्याचा आमचा जन्म झालेला आहे ना इथं.
6 आमदार निवडून तालुक्यात.
6 आमदार निवडून आणले ते विजय मोहिते पाटलांनी.
उद्याच्या सभेविषयी सांगा.
उद्याच्या वय
उद्या पटोले साहेब बी येत आहेत, उद्या खोत साहेब बी आहेत, पडळकर साहेब बी आहेत, त्याविषयी सांगा काय गावकऱ्यांची काय भावना आहे?
उद्या बघा की तुम्हाला दिसेलच की किती माणसं येते ते. काय काल 5000 माणसं होते, 350 माणसं आहेत म्हणून सांगितलं त्यांनी. तुम्ही बघितले काल किती माणसं होती?
होय.
आणि त्यांनी सांगितले 350 माणसं होती, ती बी बाहेर आणलेली होती.
होती का बाहेर आलेली माणसं?
आता त्यांनाच माहीत, आता कोणी कोणी सांगितलं त्यांनाच माहीत.
विजय झालेला उमेदवार लढा देतोय, काय गरज होती का त्यांना?
स्थानिक माणसं होती सगळे इथं.
आमदार झाले ते इतक्या वर्षातनं तरी लढा देतात ती, मग त्यांना वाटत असेल ना काहीतरी घडलंय तालुक्यात, त्यांना अधिकार आहे का नाही?
जनतेचा आक्रोश मांडायचा त्यांना अधिकार आहे.
मग त्यांचा आक्रोश फक्त त्यांचा हाणून पाडायचं काम एवढं करू नये प्रशासन, आमची एवढीच विनंती. आणि आमच्या गावाला जे सपोर्ट करतंय त्यांना बी विरोध करू नये कोणी, आणि नेत्यांनी सपोर्ट केल्याशिवाय गाव पुढं जाणार नाही.
EVMचा लढा आहे,
आणि पवार साहेब त्याच्यासाठीच आलते का
उद्या मग पटोले साहेब येणार आहेत, त्यांच्यासमोर काय भावना मांडणार आहे तुम्ही?
त्यांच्यासमोर सांगणार आम्हाला फक्त आमचा आक्रोश आहे तेवढा तुम्ही विधान भवनात मांडा किंवा कुठं बी दिल्लीपर्यंत पोचवा,
आमच्या जनतेचा आक्रोश आहे तो सांगणार आहे. EVM विषयी लोकांच्या मनात शंका आहे,
सातपुते
लढा द्यायला आम्ही तयार
EVM विषयी जी शंका आहे
साहेबांच्या
आहे पहिल्यापासून.
ती फक्त
तोंडात एवढंच आहे की मोहिते पाटलाचं आणि ते
आणि ते निवडून कुणाच्या जीवा आलाय?
गावगुंडन असलं तेवढी भाषा बोलते, दुसरं काय सुद्धा नाही.
सातपुते निवडून कुणाच्या जीवा आला?
सामान्य जनता इथं येऊन सांगते,
सातपुते निवडून कुणाच्या जीवा आला?
विकास केलाय ते एका कोपऱ्यात केलाय.
मोहिते पाटील असताना बी 2500 मतांनी जानकर साहेब पडलं होतं.
होय.
किती? 2500 मतं. आता मोहिते पाटील दोन्ही एक असताना कमीत कमी 1 लाखाच लीड पाहिजे होतं, ते गेलं कुठं?
ज्यांनी निवडून दिलं त्यांना विसरता येत
तालुक्यातला नेताच आहे ते, सातपुतेची ओळखच नव्हती कुणाला.
मग ते म्हणतात ना आता आम्ही 20 कोटी 21 कोटीची कामं केली.
लय विकास झाला हो. हा विकास, फरशीचा रस्ता आहे इथं,
दावा की कुठे
नाही.
पहा ना, काचचा रस्ता खाली दाखवा ना रस्ता तुम्ही,
एका कोपऱ्यातला विकास आहे.
ए त्या बॅनरवर स्टेटस घ्या तिथं.
काचचा रस्ता आहे इथं.
आम्हाला काय लय बोलायचं नाही, आम्ही अडाणी माणसं.
हे ग्रामपंचायत आहे, ह्या ग्रामपंचायतला आमच्या बाथरूम आहे का मग सांगा? जर विकास केला म्हणतात ना, संडास बाथरूम सुद्धा नाही आमच्या ग्रामपंचायतला.
आम्ही काय
मग त्यांनी जी 21 कोटी कामाचा बोर्ड लावलाय ते काय मग काम नाही केलं?
आणि कशाचा विकास केला? अहो 21 कोटी 89 लाख जी त्यांनी सांगितलं आहे ना निधी दिला, त्यातलं 89 कोटीचं साधं राहू द्या, 50 कोटीचं काम दाखवा आमच्या गावात. अहो 50 कोटी खराजलं असतं तर हे गाव झळकलं असतं की. आम्ही असं कशाला राहिलो असतो?
तुम्हाला दिसतंय का काय ह्या चौकात?
डिजिटल किती दिसती मारकडवाडी भोवतानी पहा ना तुम्ही.
गेल्या 30 वर्षापासनं, गेल्या 30 वर्षापासनं उत्तमराव जानकर साहेबांच्या पाठीमाग गाव आहे.
पवार साहेब आलं म्हणून गावात
जानकर साहेब जरी पराभव झालं तरी आम्हाला सत्तेचा कधी लाभ मिळाला नाही. सत्तेचा लाभ मिळाला नसल्यामुळं आम्हाला कोणी बघितलं नाही, कधी विकास आमच्या गावाचा झालाच नाही.
आणि गाव गुंडाशिवाय
आत्ताशी आमचा माणूस आमदार झालाय, तर ह्यांनी काय EVM विरोधात असं करते ती तसं करते ती लावलंय. ह्या आमदाराला काय राहिलं नाही बोलाय, म्हणून काहीतरी आमदार का वायफळ बोलत बसलंय. उगाच मोहिते पाटील असं करतंय, जानकर साहेब असं करतंय, पवार साहेब असं करतंय.
नाही ना, कोणाविषयी बोलताय? सातपुतेंविषयी बोलताय का जानकरांविषयी बोलताय?
सातपुतेंचं सांगतोय, सातपुते असं काय बी वायफळ बोलायला लागले ते, त्यांना काय दुसरं काम राहिलेलं नाही आता.
बरं, म्हणजे त्यांची ती जे मोहिते पाटलावर टीका करतायत त्याविषयी
हा हा, त्यामुळं ह्यांना काय काम राहिलं नाही, तर धंदा राहिलं नाही त्यांना. आता उद्या सदाभाऊ खोत येणार आहे, 2 फेब्रुवारी 2014ला ह्याच जागेत ह्याच्यातनं सुरुवात सदाभाऊंची ह्याच गावाने करून दिलती.
ह्यांनी बोलवलं होतं आणि ह्यांनी अडवलं होतं मोहिते पाटलांना.
हां, त्यावेळेस आम्ही मोहिते पाटलांना विरोध केला होता पूर्ण गाव.
त्यावेळेस गाड्या अडवल्या होत्या, गावात येऊन दिलं नव्हतं प्रचाराला सुद्धा.
त्यावेळेस 664 मतं ह्या गावाने सदाभाऊंना दिली होती, मोहिते पाटलांपेक्षा जास्त. ही सदाभाऊ आता विसर पडला आहे सदाभाऊंना, कारण सत्तेचं गाजर बघितलं सदाभाऊनी.
वर्गणी करून दिली ते लोकांनी.
आणि ज्यावेळेस भाजपनं घेतलं कोट्यातनं त्यांना मंत्रिपद दिलं, त्यावेळेस या भागाला सगळं सदाभाऊ सुद्धा विसरलं.
पैसे वर्गणी करून दिले तर
आणि आता काय सांगतात सदाभाऊ की पवारसाहेब गेल्या तर त्या गावात जिथं काय होतच नाही गावातनं त्याच गावाला भेट देतात पवारसाहेब. पण पवारसाहेबांना मी आठवण त्या सदाभाऊ खोतांना मी आठवण करून देतो की ह्याच गावाने तुम्हाला सपोर्ट केला होता आणि ह्याच गावातनं तुमची सुरुवात झाली होती, म्हणून आज तुम्ही तिथपर पोचला.
खरंय,
सातपुते साहेबांकडे एवढंच काम राहिलं की मोहिते पाटलावर टीका करण्याशिवाय काही त्यांच्याकडे नाही आता शिल्लक. विकास नाही ना काय नाही, या गावात काय सुद्धा केलं नाही.
स्वतः श्रीमंत झाले.
विकास केला आहे ते एका कोपऱ्यात केला आहे, गाव तसंच आपुट मोकळं आहे.
कोपऱ्यात म्हणजे काय, एका मंदिरापाशी केला विकास.
100-150 मत आहे ती तेवढ्याचाच विकास आहे.
मंदिर तर गावकरी कोणी करतंय ना.
तिकडं आख्या मतदारसंघात काहीच नाही इकडे.
ज्या व्यक्तीला गेल्या 5 वर्षात राहायला जागा नव्हती त्या व्यक्तीचे आज 3 कोटीचे बंगले झालेत.
हां
ते कुठून आले?
आणि सामान्य गोरगरिबाचा शेतकरी म्हणत होते किंवा मजूरदाराचा मुलगा म्हणत होते, आज आम्ही 40 वर्ष झालं ऊस तोडून आमची पोटं भरणात आणि ह्यांचं बंगलं कुठून होते, ह्याची चौकशी करावी.
कामाला गेलते कुठे? ऊस तोडा गेलते? हा हा
आणि कामातून जो निधी गेलाय तो त्यांना त्यांचा म्हणजे त्यांचा कमिशनच जात आहे त्या कामातून.
कुठनं झालंय? पैसे का आबाळातनं पडते?
त्या कामाची जर चौकशी जर
ही बंगल्याची होते ते आमच्या शेतकऱ्याच्या लोकांच्या उसाच्या पैशा बंगला आहे त्याचा. काय बोलता येईल का त्याने? काय ते काय इतकं बोलायला दूध पितोय राम सातपुते.
बोल बोल
ते बघा ते कुठं आमदार म्हणले त्याने कुठनं पैसे ते त्याला माहिती.
केला शेतकरी
हा.
तुला माहिती आहे का गाव आहे धनगर समाजाचं, त्यामुळे त्यांना वाटतं गोपीचंदला बोलवलं, गोपीचंद पडळकर बोलतंय या लोकांना काय परिवर्तन होईल, ही गोष्ट थांबल, ही EVMची जी गोष्ट आहे ही यांना थांबवायची, दुसरं काय यात स्वार्थ आहे
आता जाता जाता तुम्ही पडळकर साहेब तुम्ही म्हणताय समाजाचे आहेत, समाजाचा म्हणून पडळकर साहेबांना काय तुम्ही नेमका निरोप द्याल, काय संदेश द्याल?
समाजाचं? म्हणून आम्ही एवढंच सांगतो की पडळकर साहेबांनी का नाही आमच्या वाडी वस्त्यावर भेटायला यायला पाहिजे होतं आणि लोकांना विचारायला पाहिजे होतं, काय तुमची अडचण आहे बाबा, खरंच EVMमध्ये घोटाळा आहे का, खरंच काय 89 जणांवर केशी केल्या, काय एवढे शासनानं पोलीस यंत्रणा लावली होती, धनगर समाजावर का अन्याय झाला, ह्या गोष्टी गोपीचंद पडळकर साहेबांनी आमदारकी बाजूला सोडून गोंगड्यावर बसून विचारायला पाहिजे होतं ना. ही पक्षाचा कार्यक्रम घेऊन गावाला काय विचारतात? आणि एवढं मोठं गाव आहे का वेठीस धरायला? रोज एक जणाची सभा, रोज एक हेलिकॉप्टर उतरल, लोकांना तेवढंच काम आहे का? लोकांना रानातली काम आहे ती, पाणी नाही, पाऊस एवढा पडला नाही.
समाज म्हणून तुम्ही पडळकर साहेबांचं स्वागत करताय, परंतु पक्ष म्हणून तुमचा विरोध आहे असं.
स्वागत करत नाही आम्ही, ऐका.
नाही नाही, पक्ष नाही, आमचं काय म्हणणं आहे की गावावर जे झालाय अन्याय, त्या हिशोबात जर पडळकर साहेब जर आम्हाला विचारायला आलं असतं तर आम्ही घोंगडं टाकून त्यांचं स्वागत केलं असतं. पण ती जर आमदार म्हणून येणार असतील किंवा ती पक्षाचा झेंडा घेऊन जर येणार असतील तर आमचा निषेध आहे ना. आम्ही समाजाचा असलो तर निषेध आहे. तुम्ही सभा घ्या येत असला, तुम्ही डीजे लावा येत असला, तुम्ही गावासनी दडपशाही करा येत असला तर आमच्या गावात तुम्ही येऊ नका. आमच्या गावावर झालेला अन्याय आहे तो विचारा या ना.
नाही, सभा तर मग पवार साहेबाची बी झाली आणि उद्या पटोले साहेबाची बी होणार.
अहो यांचं काय काय पंचे घेऊन आलतं का पटोले साहेब? उद्या काय हाताचं पंचे घेऊन येणार आहेत का? सोनिया गांधीला मतदान करा, राहुल गांधीला मतदान करा का त्यांच्या पक्षाचं ती काम करते, ते पक्षाचं चिन्ह लावते ते का? काल साहेबांनी सत्कार सुद्धा घेतला नाही. आम्ही तिथं हेलिपॅडला गेलतो ना, साहेबांनी सांगितलं गुच्छ बिच्छ काय सुद्धा नको, मी गावाला भेट द्यायला आलतो. आणि दुसरी गोष्ट, ही तर लोक जमिनीवर बसली होती ना, ही काय खुर्च्यावर बसून सभा आहे का आणि पक्षाचं झेंडा लावून सभा आहे का?
होय.
की काय म्हणजे गावाला काय गावाला टंटबाजी काय दावायची? भाजपशी पैसा भरपूर आहे आणि भाजपचे आमदार हेलिकॉप्टरने येतात. अहो पवार साहेब देशाचा नेता आहे म्हणून तो हेलिकॉप्टरनं आला, ह्यांनी जीपमध्ये बसून यायला पाहिजे होतं. आणि आम्ही काय सांगितलं, आम्ही बोकडं कापले असते ना पडळकर साहेबाला, धनगर समाजाचा आहे म्हणून गोंगडं टाकला असतं, बस बाबा म्हणलं असतं जेवायला. हा, आणि आमच्यातला आहे, आम्ही त्याबद्दल स्वागत करू ना. आम्हीच धनगर समाजाने त्यांना डोक्यावर घेतलंय, आमचं त्यांच्यावर प्रेम आहे. पण तो त्यांनी जर पक्षाचं काम करत असले आणि लोकांना जर धनगर समाजाला वेठीस धरत असले तर हा दुर्दैवी गोष्ट आहे आणि ही आमच्या समाजातल्या लोकांनी पटणारी नाही.
त्यांनी बिरोबाची शपथ घेतली आणि तिकडं गेलं तर त्यांच्यावर आम्ही काय म्हणून विश्वास ठेवणार आहे किंवा इथल्या जनतेला काय फरक पडणार आहे?
काय काय घेतली होती शपथ बिरोबाची?
भाजपमध्ये जाणार नाही माझा भाव.
कोणी घेतली होती?
पडळकर साहेबांनी, गोपीचंद पडळकर साहेबांनी शपथ घेतली होती की मी भाजपमध्ये गेलो तर मला मत देऊ नका, भाव गेला तर आई गेली तरी मला मत देऊ नका. आता ही भाजपच्या मागं फिरत्यात आहे किंवा त्यांच्या पक्षातनं काय करत्यात आहे. आता आम्ही धनगर समाज कशासाठी त्यांच्यावर विश्वास ठेवू?
आता गावकरी म्हणून जे हा चुकीचा मेसेज गेलाय मारकडवाडी गावचा, ह्यात आता कसं झालं, या जनतेचं मत नाही, ही जी पुढाऱ्यांचं मत आहे त्याच्या विरोधात आहे.
बर.
उगाच ह्यात गावकरी पण घेतली जाते ती, त्यात गावकरी नाही, त्याच्यासाठी उद्याच्याला गावकरी जमणार आहे सगळे. उद्याची सभा जी आहे ती पूर्ण आता गावकरीच येणार आहे ती.
नाही नाही, पण सभेचा उद्देश काय? त्यांनी जी सोशल मीडियावर चालवले की मोहिते पाटलाच्या फेक नेरेटिव्ह विषयी ही सभा आहे, मग त्याविषयी काय सांगतो?
ही आता EVM हे पूर्ण देशात चालतं या का आपल्या एकाच मारकडवाडीत चाललंय का? आणि ही आता मारकडवाडीचं काय केलंय, आमचं चुकीचं मतदान झालंय असं त्यांचं मत आहे. कारण जनतेनंच केलेलं आहे, तीच जनता उद्याच्याला येणार आहे ह्या सभेसाठी. आणि मारकडवाडीतले उद्याच्याला आम्ही आधार कार्ड घेऊन बोलवली जनता.
सभेला बोलवताना किंवा प्रचार सभेचा करताना त्यांनी EVMच्या बाबतीत किंवा EVMशी बोलण्यासाठी सभा बोलवली असं म्हणायला पाहिजे होतं ना. त्यांनी ह्या सभेसाठी मोहिते पाटलांचं नाव घेऊन सभा बोलवली, त्याविषयी काय सांगताल?
कोणतं हे स्टंट आहे ना ही, आता ही काय खालच्या लेवलचा स्टंट नाही, वरच्या लेवलचा. मोहिते पाटील आता त्यांचं मत काय आहे सगळ्यांचं, मोहिते पाटलांनाच हा स्टंट केला आहे EVM त्यामुळे बोलणारच ना.
बर, तुम्हाला काय वाटतंय, केलाय का?
केलाच असं ना, केलायच ना, केलायच ना गावात.
बर,
आता ते मोहिते पाटील जानकर साहेब
पण मोहिते पाटलांनी एक शब्द बी आजपर्यंत ह्याविषयी बोलला नाहीत की.
आता ते वरच्या लेवल आहे, मी एवढं काय मला माहीत नाही ती, पण जे आहे ते सांगतो. आपल्या गावातला विषय मी सांगतो. गावातला लोकांनी मतदान केलंय, राम सातपुतेलाच मतदान केलेलं आहे, त्याच्यासाठी उद्याच्याला गावकरी येणार आहेत. आणि
नाही, खरंच झालाय का तुमच्या गावचा विकास? का गावाला केलंय बकास? काय वाटतं तुम्हाला?
गावचा विकासच झालेला आहे, गोरगरिबाची कामं झाली आहेत, 4-5 लोकांची 5.5 लाखाच्या वर्षी ऑपरेशन झालेत.
हा.
ती गोरगरीब जनता सोडल का त्यांना? नाही ना सोडणार.
नाही, पण तुमच्या गावचीच लोक म्हणतात की 21 कोटी जे म्हणतात रामभाऊ, त्यातलं 21 ना 89 लाख बी कामं झाले नाही.
आता तुम्हाला जर ऑन नाही नाही आमच्याच गावची म्हणतात ना, ऑन कॅमेरा घ्या आणि इथं बोर्ड लावल्या ते जवळजवळ इथं 3 कोटीचं बोर्ड आहे इथं राम सातपुते यांच्या कामाचं.
तुमच्याच गावचे लोक म्हणतात.
आणि तुम्हाला बघायचं असेल ना तर इथं वशा मारुती मंदिर आहे, तिथं जाऊन बघा. आता आपण ह्या जे रोडवर उभं राहिलो ना, ह्याचा निधी इथं बोर्ड आहे, बोर्डवर लावलेला आहे. म्हणजे मी सांगण्यावरून नाही, आता ते उद्घाटनाला सगळे चालती आणि पूर्ण शासनाचा बोर्ड आहे आणि त्याच्यावर निधी पण टाकला. किती किती निधी मिळाला आहे ना, तुम्ही जवळच जावा आणि कॅमेऱ्यानं झूम करून बघा आणि जनतेला ना अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या. टाक येतीलच की. आता आता साधारणपणे एक 4 ते 5 हजार लोकांची व्यवस्था केली.
किती लोकांची व्यवस्था केली? बर, आता गावकऱ्यांचा विरोध आहे की लोक पवार साहेब आले त्यावेळेस खाली बसले आणि तुम्ही आता हे बॅनरबाजी, पक्षाचं झेंड, खुर्च्या हे सगळं आणून एक स्टंट करताय.
स्टंट ह्यांचं मत काय आहे, भाजपला मतदान जातच नाही.
बर
मग भाजपचा गाव आहे का नाही? आज झेंडा लावतोय म्हणजे गावातलाच माणूस लावतो ना, कोणतरी गावातलाच लावतोय ना, का बाहेरचे लोक येऊन लावते ती? आम्ही आहे ना सकाळपासून, आम्ही गावातलीच लोक लावतो या, हे सगळी तयारी करतोय ते आम्ही गावातलीच करतोय ना.
बरं, आता तुम्ही पक्षाचाच विषय घेताय. लोक म्हणतात की जोपर्यंत जानकरांनी जेवढ्या जेवढ्या वेळा निवडणूक लढवली तेवढ्या वेळेस त्यांना लीड मिळाली ह्या गावातनं, मग ते कुठला का पक्ष असेना, ह्याच वेळेस असं काय झालं?
हां हां आता कसं झालंय, मारकडवाडी हे गाव अतिशय वंचित राहिलेलं आहे आणि माळशिरस म्हणण्यापेक्षा माळशिरसचा पूर्ण पश्चिम भाग बऱ्यापैकी वंचित राहिला होता. ह्या रामभाऊ सातपुते यांनी भरपूर कामं केली, प्रत्येक गावात केली. कोट्यानं रुपये कधीच कुठल्या गावाला मिळाला नाही. तुम्ही माळशिरसच्या टोटल तुम्ही गावात बघा, कोट्यावधीचा निधी आहे प्रत्येक गावात, आपल्या एकट्या मारकडवाडीचाच नाही, पूर्ण टोटल तालुक्यात जावा, कुठल्याही गावात जावा, कोटीनं निधी मिळाला आहे. आणि त्यातून आपल्या सगळं रस्तं चांगलं झालं आहे, एक पर्यटन स्थळ म्हणून चांगलं निर्मिती केलं या, तिथं गोरगरिबांची लग्न व्हावे म्हणून एक मंगल कार्यालय छान असं बांधलंय, ते फक्त 7,000त उपलब्ध आहे तिथं आपल्याला. गोरगरिबांचे लग्न आपल्याला 4 डांबाचा मंडप लावायचा म्हणलं तर तिथं 7,000ला पुरत नाही. तर पर तिथं सगळं संडास बाथरूम, 4 खोल्या, RO फिल्टरचं पाणी, हे सगळं गोरगरिबांसाठी केलं. गोरगरीब जनता कुणाच्या पाठीमागे जाणार सांगा तुम्ही.